सरा सर रे तर नवरत तर नवरत तर कोण चाललेगा हां सर सर चालू कंटिन्यू च्या दादा नंबर डायल करा नाही दिसत का एवढं

येत फ्रिज हा काय केलं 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 माधवी ताई साठे यांच्या चॅनलच गाण्याचं शूट चालू आहे नवरी झाली ग नवरी झाली र तर या गाण्याचं शूट आहे तर सर्वांनी माधवी ताईच्या चॅनल न बघा सपोर्ट करा सबस्क्राईब करा माझ्या बी चॅनल ला सपोर्ट करा लाईक करा आणि नाहीतर तिचं सांगितलं म्हणून तिच्या चॅनल वर जायला लागतो मी तर गो कोण कोण आहे दाखवले सगळी आई झाली वडील झाले आहेत ते हिरो आहेत ते, ते, ते कॅमेरामॅन दादा आहेत की आपली हिरोईन आहेत तिथं आहे आणि पोलीस इन्स्पेक्टर पण आहे तिथं सोन ना नाही बघा पोलीस इन्स्पेक्टर पण आहेत आणि प्रेक्षक पण आलेत बघायला शूटिंग कसं करतो आपण ते इथं माझ्याकडे फोन जिला काळजात दिला मी आसरा तिला आवडत होता दुसरा या गाण्याचा निर्माता अभिनेता मीच आहे आणि नमस्कार मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा गाणं कसं वाटलं ते तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता चॅनेलचं नाव आहे भारत नाना गायकवाड ऑफिशियल चॅनल

ए मम्मा ए ममी खुणा

Cảm ơn bạn đã theo dõi Để không bỏ lỡ những video hấp थोडं सावलीत या थोडं थोडं पुढं या बार बा लई झालं थोडं मार सावलीत तुमच्या पुढं जा त्यांना पलीकडे जाऊ द्या सावलीत त्या साईडला घ्या त्या साईडला ब्रेसवर ऊन येतं आहे मध्ये चेहऱ्यावर पण अर्ध ऊन पलीकडंच्या बाजूला जावा त्यांच्या इथे एक आहे सावलीत जावा जरा तू तू त्या साईटला जा

चालला मम्मी नटून आली थोडं तुम्ही दागिना वालय ते त्यांची मम्मी आहे मम्मीच नजर

अपने छिप तुम जाए मारे है कि पाँच चंदे से तुम्हे थामा बोल तुमने तो रोमांच आता है इसलाइन हाँ नादी आप बोलोगे क्या तोड़ता रिकॉर्ड तोड़ बोलो क्या क्या ती बोलते ती ताई प्रिंट या लोना तो हम तो या तना वहाँ सब एक नज़ूसी ही तुन ही तुन नज़ूसी इन होते चिल्ली

असं नाव हात घालताय तिला म ना आहे घरी चल चल घरी <laughs> अरे अरे माझा हात पाहिजे आणि त्या कपड्यात वर तुम्ही घ्यायचंय साईडला पेस्ट ठेवायचा मला शब्द टाकायसाठी तात्पर्य टाकायसाठी सांगतो तुम्हाला बरोबर मी त्यांना सिच्युएशन समजाव

Ai, i a